आणि आता बातमी आहे वंदे भारत एक्सप्रेस संदर्भात. मुंबई जालना वंदे भारतचा वर्ष अखेरीस उद्घाटन होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पहाटे 6 वाजता संभाजीनगरहून मुंबईकडे वंदे भारत एक्सप्रेस रवाना होणार असल्याची माहिती मिळतेय. प्रस्तावित वेळापत्रकही समोर आलेलं आहे. मुंबईसाठी छत्रपती संभाजीनगरहून पूर्वीप्रमाणे पहाटे 6 वाजता नव्या रेल्वेची गरज अखेर पूर्ण होणार आहे. जालना मुंबई वंदे भारत एक्सप्रेसचे प्रस्तावित वेळापत्रक समोर आले आणि यानुसार छत्रपती संभाजीनगरहून ही रेल्वे सकाळी 5:55 मुंबईसाठी रवाना होणार आहे. मराठवाडा रेल्वे कृती समितीचे अध्यक्ष अनंत बोरकर म्हणाले की वंदे भारत एक्सप्रेस सुरू होण्यावर शिक्कामोर्तब झाले असून वर्षअखेरीस उद्घाटन होण्याची शक्यता आहे. तर मुंबई जालना वंदे भारत एक्सप्रेसचा वर्षअखेरीस उद्घाटन होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पहाटे 6 वाजता संभाजीनगरहून मुंबईकडे वंदे भारत एक्सप्रेस रवाना होणार असल्याची माहिती मिळते. मुंबई जालना वंदे भारत एक्सप्रेस वर्षाअखेरीस त्याचं उद्घाटन होणार आहे का हा सवाल उपस्थित होतोय. पहाटे 6 वाजता संभाजीनगरहून मुंबईकडे वंदे भारत एक्सप्रेस रवाना होणार असल्याची माहिती मिळते. तसं प्रस्तावित वेळापत्रक समोर आलंय.